आता पूर्ण आपण सगळं बदललेलं आहे.
हं.
आता सगळं टेक्निकली सगळ्या गोष्टी प्रूव्हन करून आपण शेती करतो. बऱ्यापैकी असा अनुभव आहे की जर बियाणं चांगलं असेल तिथंच आपण 50% जिंकलेलो असतो.
हं. हं. हं.
बऱ्यापैकी ऊसाला त्याचं उंची किती आहे किंवा त्याची फुटवे किती आहेत किंवा त्याला जाडीसाठी काय पाहिजे, ऊसाची ग्रोथ काय आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतील आणि त्याला जी पाहिजे तीच द्यावं लागेल.
हं. हं.
विनाकारण ऊसाला काहीतरी पाहिजे दुसरं आणि तुम्ही त्याला वेगळंच खायला देताय तर ह्या सगळ्या गोष्टी काही उपयोगाच्या नाही आहेत.
मित्रांनो नमस्कार, आपण आहोत आसरे या गावामध्ये आणि आपल्यासोबत आहेत राहुल बर्गे आणि त्यांचा पहिल्यांदा आपण परिचय घेऊया की आसरे हे गाव कुठे येतं, संपूर्ण त्यांचा परिचय घेऊया. तर दादा नमस्कार, मला तुमचा पहिल्यांदा परिचय द्या.
नमस्कार, मी राहुल बर्गे, मी कोरेगावमध्ये राहतो.
हं. हं.
कोरेगावचा आहे मी.
हं.
हे आसरं कोरेगावपासून 1 किलोमीटरमध्ये आसरं इथं हे आपलं क्षेत्र आहे ऊसाचं 2.5 एकर.
हं. तर मला सांगा की ऊस शेती तुम्ही का निवडली सुरुवातीला आणि कशी करत होता तुम्ही?
ऊस शेती पहिल्यांदा पारंपरिक पद्धतीने होती, पण त्यानंतर काही थोडा अभ्यास करत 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 ह्यातले काही गोष्टी कळाल्या, त्यानंतर उत्पन्न चांगलं भेटायला लागलं, मग ही आवड झाली ऊस शेतीची.
हं. हं. हं.
आता बऱ्यापैकी आम्ही ऊस शेतीच करतो, उत्पन्नही चांगलं मिळतं आम्हाला, त्यामुळं ऊस शेतीमध्ये आम्ही प्रेफर करतो ऊस शेतीच.
हं. साधारणतः तुम्ही सुरुवात कधी केलेली नाही, एकूण किती वर्ष झालं तुम्ही ऊस शेती करत आहात?
मी आता 2016 ते 17 पासून शेतीचं बघतोय, मग ऊस शेतीचं तेव्हापासून मी चालू केलंय, ते आतापर्यंत मग बघत असतो.
हं. 2017 पासून सुरुवात केली, तिथून जी तुम्ही शेती करत होता आणि या वर्षी आत्ता जी शेती करताय त्यामध्ये किती फरक झालाय तुमच्या अनुभवातून?
100% फरक आहे. म्हणजे पूर्ण पहिली जी शेती होती ती पूर्ण पारंपरिक होती, त्यात काहीच नव्हतं, ड्रीप नव्हतं, काय नव्हतं, सोड पाण्यावर सोड पाणी किती द्यायचं हे पण नव्हतं, फक्त पाणी सोडून जायचं वगैरे असं ह्या सगळ्या गोष्टी होत्या.
हं. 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 हं.
आता पूर्ण आपण सगळं बदललेलं आहे.
हं.
आता सगळं टेक्निकली सगळ्या गोष्टी प्रूव्हन करून आपण शेती करतो.
हं. तुम्ही साधारणतः घरात किती जण असता?
घरात आम्ही 3च लोक आहे.
आणि मग तुम्हाला मदत तुम्ही स्वतः बघता.
शेती सर्व मीच बघतो, मी एकटाच बघतो.
मग सुरुवात तुम्ही पूर्व मशागत कशा प्रकारे करता?
पूर्व मशागत आपण बऱ्यापैकी ऊस करायच्या आधी हरभरा हे पीक प्रेफर करतो.
हं. हं.
हरभरा काढून मग आपण पूर्ण उन्हाळा हे रान सिंगल पलटी मारून तापवून देतो चांगलं.
हं. हं.
शेणखत वगैरे, आता शेणखत जास्त नाही पण एक 4-5 ट्रॉली शेणखत टाकून मग चांगली मेहनत करतो.
हं.
आधी आपली सरी असायची 4.5 फुटाची, आता ही आपण हा जो प्लॉट आहे ही या प्लॉटची सरी आहे आपली 6 फुटाची.
हं. हं.
पाठीमागं 4.5 फुटाची सरी ज्यावेळी आपण घेतलेली त्यावेळी आपल्याला सोड पाण्यावर 108चा ॲव्हरेज मिळालेलं.
बरं. हं. हं.
त्यामुळं मग आता उत्पन्न चांगलं आपल्याला ऊसाच्या ह्याच्यात भेटावं लागलेलं आहे.
मग तुम्ही सांगा की तुम्ही 4.5 फुटाची सरी टाकली आणि आता तुम्ही 6 फुटावर आलाय, या मागचं कारण काय आणि तुम्हाला रिझल्ट कसा वाटतोय?
एक तर बऱ्यापैकी असं वाटतं जितकं अंतर जास्त वाढत जाईल तितकं एक तर सोपं आहे शेतात.
हं, हं,
बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत.
हं,
आता हे तुम्ही जर बघितलं 6 फुटाची सर आहे तर इथं मला मध्ये काहीच तण येत नाहीये.
हं,
कारण तण काय येत नाहीये तर पाण्याचं जो मधला भाग आहे तिथं तण येत नाहीये, तो खर्च वाचतोय माझा.
हं, हं,
ड्रिपच्या लाईनचा खर्च वाचतोय बऱ्यापैकी.
हं,
आणि जी बाकीची ऊसासाठी जी मशागत करायची ती पण वाचते.
हं, हं,
म्हणजे हे सोपं वाटतंय मला 4.5 फुटापेक्षा.
हं,
रोपं वगैरे, रोपांची क्वांटिटी वगैरे ती सेमच आहे, काय असं जास्त फरक येत नाही.
हं, हं,
पण 6 फुटाची सरी केल्यामुळं आंतरमशागत मला ट्रॅक्टरनं वगैरे करायचे, त्यामुळे मजुराचा वगैरे खर्च बऱ्यापैकी वाचतोय.
हं. असं तुम्ही कुठे कुठे प्लॉट वगैरे बघितला का 6 फुटाच्या सरीचा?
प्लॉट बघितलेले आहेत मी. आता आमचे एक दोघं मित्र आहेत, म्हणजे त्यांचे मी आधी प्लॉट बघितलेत, त्यानंतर मग आपण हे केलंय आणि केल्यानंतर पण रिझल्ट दिसत आहेत, चांगले रिझल्ट आहेत, त्यामुळे काय अडचण नाहीये.
हं, हं, हं. तुम्ही तुमच्या ऊसाची जात कोणती असते?
86-032 करतो फक्त आपण, रोप लागणच करतो आपण.
86-032. मग तुम्ही रोप लागण करता, कांडी लागण? हं,
शक्यतो बऱ्यापैकी असा अनुभव आहे की जर बियाणं चांगलं असेल तिथंच आपण 50% जिंकलेलो असतो.
हं, हं, हं,
कारण एक दोन वेळा अनुभव आले की बियाणं खराब निघालं किंवा काय रोपवाटिकावाले काय करतात, काही बियाणं कोणताही खोडवा असेल काय असेल त्याचं करून विकतात, पण शक्यतो आम्ही खात्रीशीर बियाणं घेतो.
हं, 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 हं,
त्यामुळं 50% आम्हाला तिथंच यश येतं की बाबा बियाणं चांगल्या असल्यामुळं मर वगैरे काय होत नाही रानात आणि ऊस पण चांगला येतो.
हं, हं. मग रोप लागण करताना तुम्ही रोपांची निवड कशा प्रकारे करता आणि कुठून खरेदी करता रोपं?
रोप एकतर गन्ना मास्टर म्हणून आहे एक नर्सरी, त्यांचं पण घेतो, किंवा आमच्या इथं कोरेगावातले मित्र आहेत राहुल बर्गे म्हणून, शतकवीर नर्सरी म्हणून आहे त्यांची.
हं, हं, हं,
आता ही रोपं आहेत ती शतकवीर नर्सरीमधील आहेत.
हं,
माझं बऱ्यापैकी एकही रोप मेलेलं नाही आहे यातलं, सगळी रोपं जिवंत राहिली आणि चांगली रोप आलेत.
हं. साधारणतः जर आपण बघितलं तर ऊस शेती करताना जर आपण रोप लागण करायचं म्हटलं तर तुम्ही इतरत्र जेव्हा बघत असाल, कोणती साधारणतः आपल्याला चूक होताना दिसते शेतकऱ्यांची निवडताना रोपे?
शेतकरी बघत नाही, शेतकरी फक्त आता ज्यावेळी आम्ही हे करतो त्यावेळी मी बघताना जो नर्सरीवाला आहे तो त्याचा प्लॉट सुद्धा आम्ही ऊसाचा बघतो की त्याचा प्लॉट कुठला आहे, काय आहे, कितव्या स्टेजचं जो प्लॉटमध्ये जे ऊसाचं बियाणं आहे ते कोणत्या स्टेजचं आहे, इथपर्यंत आम्ही बघतो.
हं, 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 हं,
आणि आता ते ओळखीचे असल्यामुळे किंवा आम्ही एक दोन वेळा चक्कर मारल्यामुळे बऱ्यापैकी आपल्याला रोपांची ग्रोथ कळते काय आहे काय नाही, त्यामुळे ते होऊन जातं चांगलं.
हं, हं. मग तुम्ही रोप लागण तर करतच आहात, पण तुम्ही कांडी लागण करायचा का विचार केला नाही?
कांडी लागणचं अशी अडचण येते की कांडी लागणमध्ये आता हे पावसाचं निश्चित आहे सगळं, त्यामुळं कांडी लागणमध्ये रोप जाण्याची ही बऱ्यापैकी भरपूर जास्त आहे.
बरोबर. हं, हं, हं,
आणि रोप जर खराब होत असेल तर एकतर लगेच कळतं, कांडी लागणमध्ये बऱ्यापैकी वाट बघावी लागते, ते सगळं प्लॉट मागे पुढे होऊन जातो.
हं, हं, हं,
त्यामुळे ओव्हरऑल तुम्ही हिशोब काढला तर रोप लागणीचा आणि कांडी लागणीचा, तर रोप लागण मला बरी वाटते.
हं, हं,
आणि मुळात त्याच्या पुढं संख्या नियोजन रोप लागण्यामुळे मला जुळून येते.
हं, हं,
कारण ऊसाची संख्येचं जे नियोजन आहे, मला बाबा एकरी 40,000 ऊसाची क्वांटिटी घ्यायची, तर ते रोपाच्या लागणीमुळे मला व्यवस्थित शक्य होते.
हं. एकरी किती रुपये घेता तुम्ही?
एकरी आता हे माझं 2.5 एकर क्षेत्र आहे, मी 11,500 रोपं लावलेली आहेत.
मग रोपांची किती दिवस आपल्याला काळजी घ्यावी लागते आणल्यापासून?
रोपांचं काय माहिती का, बेसिक गोष्ट काय आहे की तुम्ही ऊसाला लावल्याच्या दिवसापासून 100 दिवस तुम्ही कंटिन्युअस काळजी घेणं महत्वाचं आहे.
हं, हं,
तिथून पुढे ऊस त्याची ग्रोथ तुम्ही जे हे करता त्यानुसार ऊस स्वतः स्वतः हे जातो, करत जातो ग्रोथ.
हं,
पण 100 दिवस तर मिनिमम तुम्ही रोज बघितलं पाहिजे, प्रत्येक दिवस काळजी घेतली पाहिजे.
हं,
कारण ह्यात बऱ्याच गोष्टी आहेत, काही गोष्टी रोजच्या रोज न आपण बघितल्या नाहीत. खोडकिल असेल, हुमणी असेल किंवा बुरशी असेल, ह्या गोष्टी सुरुवातीला जर जागेवर थांबवल्या तर त्याचा बराच फरक पडतो आपल्याला.
हं, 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 हं. मग तुम्ही सांगा की तुम्ही रोप लागण करून तुम्हाला रिझल्ट मिळाला, पण याच्या आधी तुम्हाला 108 टनाचं ॲव्हरेज निघालं, पण त्याच्या आधी तुम्ही शेतीमध्ये कोणती चूक करत होता ज्यामुळे तुम्हाला ॲव्हरेज एवढं मिळत नव्हतं?
आम्ही त्याच्या आधी काय करायचो, त्याच्या आधी आम्ही ती बेसिक गोष्ट करायचो, युरिया, सुपर फॉस्फेट, पोटॅश ही तीनच खतं घ्यायचो.
हं, हं,
कधी आपण मायक्रोन्यूट्रन नाही वापरलं, कधी उसाला आळवणी नाही केली, कधी उसाला फवारणी नाही केलं.
हं, हं,
त्यावेळी त्या गोष्टी होत्या सगळ्या. कधीच आपण आळवणी उसाला हा विषयच घेतला नव्हता, किंवा फवारणी असेल किंवा समजा ऊस आपला मोठा झाला त्यानंतर समजा कांडे लागून होते त्यावेळी, मग ते परत कांडे साधून जायचे.
हं, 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 हं,
मग ह्या ज्या तो प्लॉट कधीच एकसारखा यायचा नाही, त्यामुळे ते कधीच आम्हाला मनासारखं ॲव्हरेज भेटलं नाही.
हं, हं. मग आता तुम्हाला ज्यावेळेस 108 टनाचं ॲव्हरेज निघालं, मला सांगा की त्या वर्षीचा तुमचा अनुभव कसा होता आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत कसं तुम्ही पूर्ण शेड्यूल केलेलं?
त्याचं कसं होतं, एक तर ते क्षेत्र जे होतं माझं ते निचऱ्याचं क्षेत्र होतं,
हं. बरं.
निचरा क्षेत्र होतं, त्यामुळे त्याला आणि खत, शेणखत आणि शेणखत टाकलेलं आणि त्याच्या आधी मी हरभरा करून चांगलं ते तापवून दिलेलं, त्यामुळे तिथं जमिनीचं चांगली मेहनत झालेली.
हं, हं, हं,
त्यानंतर मग रोप लागण केली, थोडं त्यात मला हुमणीचा जास्त प्रादुर्भाव आलेला, त्यानंतर मी चांगली रोप आणून ते हे करून घेतलं.
हं, हं,
त्यानंतर आपण काय करतोय, बऱ्यापैकी 180 दिवसापर्यंत आपले 5 डोस होतात,
हं,
5 डोस होतात, एक 6 ते 7 आळवणी होतात आणि एक 5 स्प्रे होतात आपले.
हं, हं,
हे 180 दिवसापर्यंत ह्या गोष्टी जर केल्या तर बऱ्यापैकी मला अपेक्षित उत्पन्न येतंय.
हं, हं, हं,
त्यानंतर पाला काढणे असेल किंवा काय असेल, उसाला सूर्यप्रकाश पाहिजे तसा सूर्यप्रकाश देणे किंवा त्याची मोकळी हवा त्याला हे करून देणे, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात भरपूर ऊसासाठी.
हं, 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 हं,
तर हे असं आहे, त्यामुळे मला त्या 108 ह्याच्यात भरपूर हे भेटलेलं. सरासरी 3-3.5 किलोचं मी हे केलेलं, तर ऊसाचं वजन तितकं होतं. क्वांटिटी ऊसाची मला त्यात कमी भेटलेली, पण ऊसाचं वजन होतं ते चांगलं होतं.
हं. किती कांड्यावर गेलेला?
ऊस सरासरी तो 40-42 कांडीव गेला. ऊस सोड पाण्यावरचा होता तो.
सोड पाण्यावरचा होता. आणि या वर्षीचं जर मग मी बघितलं तर ठिबकवर आहे, त्यामागचं कारण काय?
ठिबकचं असं आहे की आता ही 6 फुटाची सरी आहे ना, मग मला काय माझं काय होतंय, 6 फुटाची सरी असल्यामुळे काय होतंय, ऊसाच्या मुळाशी पाणी जातंय.
हां. हं.
हे बाकीचं क्षेत्र आहे, हे विनाकारण भिजवायची गरज पडत नाहीये, त्यामुळे जिथल्या तिथे पाणी जातंय.
हं. हं.
पाण्याचा बऱ्यापैकी पाणी 30% पाणी मला कमी लागतंय.
हं.
आता मी ह्याला डबल ड्रिप लाईन टाकणार आहे, पण डबल ड्रिप लाईन टाकली तरी माझा वेळ कमी करणार आहे मी पाणी द्यायचा.
हं. हं.
म्हणजे आज 4 तास भिजावते तिथं 2 तास भिजावलं तर ते इनफ आहे त्याला.
बरं. आता मला सांगा की आपलं खत व्यवस्थापन कशा प्रकारे असतं सुरुवातीपासून?
सरासरी आपण रोप लागण केली त्यानंतर 15व्या दिवशी एक डोस देतो.
हं.
त्यानंतर 45 ते 60 दिवसाच्या दरम्यान आपला एक डोस असतो.
हं.
त्यानंतर 90व्या दिवशी एक डोस असतो.
हं.
त्यानंतर 120 ते 130 दिवशी एक डोस असतो आणि 170 ते 180 दिवस असतं त्यावेळी आपण पाला वगैरे काढून पाला काढतो आणि मग डोस देतो.
हं. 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 मग कोणते कोणते डोस तुम्ही वापरता? कसं असतं ते? कोणती खतं वापरता तुम्ही?
आता मी काय करतो, जशी ऊसाची ग्रोथ असेल त्या हिशोबाने प्रेफर करतो प्रत्येक वेळी.
हं.
आता समजा काय सुरुवातीला जर आपल्याला द्यायचं असेल 9-24-24, ज्यावेळी आपण सुरुवातीचा हे देतो ऊसाला फुटवे वगैरे येण्यासाठी 9-24-24 असेल, अमोनियम सल्फेट असेल, पॉलिसल्फेट असेल, आणि प्रत्येक वेळी आम्ही कंपल्सरी खतं मिक्स करताना कंपोस्ट खत वापरून एक 4 ते 5 दिवसाची भट्टी लावून खतं वापरतो आम्ही.
हं. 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 हं.
त्यामुळं चांगलं मानवतात खतं आणि खतं पूर्ण खतं मोजवून देतो, म्हणजे खतं टाकली की लगेच पाठीमागून मोजवतो, त्यामुळं खतं लवकर लागतात आणि खताचं वेस्टेजचं प्रमाण बऱ्यापैकी नाक्याबरोबर आहे.
हं. हं.
ते
आळवणीचं शेड्यूल कसं असतं तुमचं?
आळवणीचं शेड्यूल असतं, पहिली आळवणी असते आपली सरासरी 5व्या ते 6व्या दिवशी फुटव्यासाठी वगैरे आळवणी असते.
बरं. हं.
त्यानंतर मग काय होतंय, त्यानंतर आपली समजा रानात खोडकीड असेल काय असेल त्या हिशोबानं मग आळवणी वगैरे करत जायचं. पण सरासरी पहिल्या 50 दिवसात 3 आळवणी होऊन जातात आपल्या, फुटव्यासाठी असेल किंवा काही स्ट्रेस आला असेल उसाला त्यासाठी असेल किंवा वाढीसाठी असेल, हे आळवणी होऊन जातात.
हं. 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 मग आपण जर बघितलं तर पाण्याची तुमच्या आत्ता ठिबकच आहे, पण तुमचं मागच्या वर्षी सोड पाण्या होतं. मला सांगा की ज्यावेळेस उन्हाळ्यात आपलं तीव्र ऊन असतं, मग त्यावेळेस पाण्याची कधी तुम्हाला कमतरता भासली का आणि त्यावेळेस कसं नियोजन केलं तर?
पाण्याची कमतरता भासलेली ऍक्च्युली त्यावेळी जर मला पाण्याची कमतरता भासून पण मला 108चा ॲव्हरेज मिळालं.
हं.
कमतरता होती, पण मी काय केलेलं, एकाड एक सरीत मी पाला काढलेला, म्हणजे एका सरीत पाला, दुसरी सरीत कोरडी आणि तिसऱ्या सरीत पाला.
बर. हं, हं,
त्यामुळे पाणी कमी असलं तरी ज्या सरीत पाला होता त्यात मी पाणी सोडायचो.
हं, हं,
त्यानं काय झालं, दोन्हीकडे हे झालं आणि ओल जास्त दिवस ते मिळाले, त्यामुळे ते जुळून गेलं.
हं. पाला काढण्याचं तुम्ही कसं डोक्यात घेतलं आणि तुम्ही का काढता ते पाल्याचं?
पाला काढण्यामुळं हवा खेळती राहते पहिली गोष्ट.
बर. हं.
दुसरी गोष्ट, पाला काढता काढता अजून एक गोष्ट काय होती की जो एखादा खराब असेल किंवा मरकट ऊस असेल, हा ऊस पण निघून जातो.
बर. हां.
त्यामुळं त्याचा फायदा होतो ऊसाला, कारण बाकीचा ऊस पोसायला मदत होते, विनाकारण जास्तची गर्दी राहत नाही ऊसाची आपल्या शेतात, त्याचा तो फायदा असतो.
हं, हं, हं. त्याचा तो फायदा असतो. आणि हे तुम्ही संपूर्ण नियोजन केलंय, तर मला सांगा की या वर्षीचा तुम्हाला ऊस कसा वाटतोय?
या वर्षीचं थोडं मला हे झालंय, कारण काय झालंय पावसामुळं म्हणजे नियोजनच जसं पाहिजे तसं होत नाहीये.
हं,
सरासरी हा ऊस अजून अपेक्षा की हा ऊस जास्त उंच पाहिजे होता.
हं,
आणि त्यात काय झालंय, मला असा अनुभव आहे की जी मे मध्ये लागण करता तुम्ही, मे सुरुवातीला पावसाच्या आधीची, ती लागण जास्त चांगली येते.
हं, हं, हं,
जी म्हणजे पावसात आपण लागण करतो, म्हणजे समजा ही माझी ऑगस्ट मध्ये लागण, 1 ऑगस्टची लागण आहे, तर याच्यापेक्षा मेची लागण अजून जास्त चांगली येते.
हं, हं,
कारण हे पावसात जर सापडलं तर मग ते आपलं नियोजन नीट होत नाहीये, किंवा आपल्या ज्या फवारण्या असतात काय असतात.
हं, हं.
आता गेले जवळजवळ 15 दिवस झालं मला यात कायच करायला नाही पावसामुळं, फवारणी करायला आली नाही, कायच करायला नाही, कारण ड्रिपनं मी औषधं सोडली तरी पाऊस इतका आहे की ते औषधं खाली निघून जात आहेत, त्यामुळे काहीच करायला येत नाहीये.
हां. हं, हं, हं. तर मला सांगा की तुम्ही पाचटीचं सांगत होता, पाचटीचं व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे आपण?
पाचट एकतर पाचटीचं व्यवस्थापन असं आहे की पाचट जे चालू ऊसातली काढतो आपण ते तर कुजून जाते, म्हणजे ते एकदम बेस्ट खत आहे.
हां. हं, हं,
त्यामुळे काय त्याला म्हणजे मला तर असं वाटतं जर पाण्याचं शॉर्टेज असेल तर ते कुजवण्याच्या मार्गावर पण जास्त लागू नये कोणी, ते राहिली तरी चालते.
हं, हं,
आणि दुसरी गोष्ट, आम्ही कधी ऊस निघाल्यानंतर पाचट कधी पेटवत नाही, डबल कुट्टी करतो आम्ही आणि मग ते मुजवून टाकतो.
हं, हं,
बऱ्यापैकी 2 महिन्याच्या आसपास ती पाचट रानात दिसत पण नाही आपल्या. आणि सरासरी असा हिशोब आहे की एक एकरातली आडसालीची जर पाचट असेल तर ते 5 टन खत मिळतं आपल्याला.
हं. मला सांगा की ऊस शेती आपण करत आहोत, मग आपल्याला जमीन कशी निवडावी? जर मी ही जमीन बघितली तर ही माळरान आहे, त्याबद्दल काय सांगाल, कशी असावी?
जमीन कुठल्याही जमिनीत ऊस येतो असं काय नाही.
हं,
आता मुळात सर्व जमीन काळवट आहे असं काय नाहीये, कधी कधी काळवट जमिनीत पण इतकं उत्पन्न येत नाही.
हं, हं,
आता हा तुम्ही ऊस बघितला तर म्हणजे काळवट जमिनीपेक्षा चांगलं ह्याला ग्रोथ आहे.
हं,
तुम्ही शेड्यूल त्याचं कसं करताय, त्याचं नियोजन कसं करताय, वेळच्या वेळी कसं त्याला खत पाणी ह्या सगळ्या गोष्टी घेताय, त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहे.
हं,
आता ही मी 6 फुटाची सर आहे, ह्याला जर आता ज्यानंतर मी पुढं ह्याची संख्या आहे ती मापात ठेवली तर ह्याला जितकं हवा खेळती राहील तितका हा ऊस जाडी चांगली होणार ह्याची, किंवा ह्याला पोषक होणार सगळं वातावरण.
हं, हं, हं. आता किती जागेत आपला ऊस आहे? हा.
आता आपला 3.5 एकर क्षेत्रात ऊस आहे.
3.5 एकर क्षेत्रात आहे. काय वाटतं या वर्षीचं काय टार्गेट निघू शकतं तुमचं?
टार्गेट आहे माझं 120चं. यंदा 120 एकरी निघाल असं 100% आपण निघलच, कारण आत्ताची जी ऊसाची मी ग्रोथ बघतोय त्या हिशोबानं निघलच.
120.
काय थोडं प्लस मायनस राहू शकतं, कारण हे जे पावसाचं आहे त्याच्यावरून प्लस मायनस होईल, पण 120चं टार्गेट आहे आपलं.
चालेल. तुम्ही संपूर्ण अनुभव तुमचा सांगितला, तर मला सांगा की शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल, कशा प्रकारे त्यांनी ऊस शेती केली पाहिजे आणि कोणत्या कोणत्या चुका त्यांनी करू नये?
बऱ्यापैकी मला असा अनुभव आहे. आता आम्ही काही शेतकऱ्यांना सांगतो की बाबा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की ऊस शेतीत जशी खतं वगैरे भरपूर द्यायची असतात, तर लोकांचं म्हणणं असतं की इतकी काय गरज नाही ऊसाच्या शेतीला गरज, किंवा लोकांचं पाणी सोडून देतात भरपूर, कसंही पाणी द्यायचं, काय करायचं, ह्या गोष्टी बऱ्याच लोकांच्या चुकत असतात. आणि जे आळवणे असतात, जे फवारणे असतात, अजूनही लोक ह्या गोष्टीकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष करतात. लोकांना वाटतं त्याचं काही इतकं गरज नाहीये. पहिली जी पारंपरिक पद्धत आहे अजून लोक वापरतात की वर्षातनं 2 किंवा 3 वेळा खतं टाकायची, एकदम भरपूर खतं टाकायची आणि संपून द्यायचा विषय, तर तसं नाहीये. बऱ्यापैकी ऊसाला त्याचं उंची किती आहे किंवा त्याची फुटवे किती आहेत किंवा त्याला जाडीसाठी काय पाहिजे, ऊसाची ग्रोथ काय आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतील आणि त्याला जी पाहिजे तीच द्यावं लागेल. विनाकारण ऊसाला काहीतरी पाहिजे दुसरं आणि तुम्ही त्याला वेगळंच खायला देताय, तर ह्या सगळ्या गोष्टी काही उपयोगाच्या नाहीयेत.
मग तो होणारा खर्च असतो तो तुम्ही खर्च कसा मॅनेज करता आणि तुम्हाला खर्च किती होतो वर्षाकाठी?
मग खर्चाचा हिशोब असा आहे की जे तुम्ही पारंपरिक शेती करता त्या आणि या शेतीत सरासरी 20 ते 30 हजार रुपयाचा खर्च वाढतो एकरी, पण तुम्हाला 1 लाख रुपयाचं नक्कीच उत्पन्न जास्त मिळतं आडसाली ऊसामध्ये. आता मला पाठीमागच्या वेळी खोडवा ही माझा जिथं मला 108 टन आडसाली ऊसाचं एकरी उत्पन्न मिळालेलं, तिथं मला खोडव्याचंही 70 टन उत्पन्न मिळालेलं सोड पाण्यावरच त्या क्षेत्रात.
तर संपूर्ण दादाने आपला अनुभव शेअर केला, आपल्याला संपूर्ण माहिती सांगितली. दादा, शेवटला मला तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा, जेणेकरून कोणाला काही शंका असेल तर ते तुम्हाला डायरेक्ट संपर्क करू शकतील.
माझं नाव राहुल शशिकांत बर्गे, राहणार कोरेगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9767378768.
तर मित्रांनो, तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता.
धन्यवाद.
दादा, खूप खूप धन्यवाद आणि तुमची आता इथून पुढची जी वाटचाल असणार आहे शेतीमध्ये त्याबद्दल माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Okay, thank you.
धन्यवाद.